चल. हे बघा, ह्यामध्ये निघते ते गजग. कुणा कुणाला गजग्याचं झाड माहिती आहे सांगा. घेतली का गजगी?
हो की तर.
पण त्यात कच्ची असणार आहे ते.
अगं वाळायला टाकणार ना आपण.
तशी वाढते ते होय, झाडालाच वाढली तर चांगली. आम्ही आलतो आज पळशीला. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा ब्लॉग सुरू करते मी पळशीतून. पळशी म्हणजे आमच्या नंदाचं गाव. रात्री आलेलं त्यांच्या घरी जागरण होतं म्हणून आता चाललंय सकाळी उठून आमच्या घरी. बापरे, कसला रस्ता आहे. तर हे बघा, असं वाटायला लागलंय पहाडीवर आलोय. इथं पण द्राक्षाच्या बागा आहेत बघा. पळशीमध्ये खूप द्राक्षाच्या बागा आहेत बरं का. पळशी द्राक्षाच्या बागामुळेच ओळखली जाते. है ना, वरती पण आहे.
ते रात्रीच राहिलेलं होतं भात शिरा चांगला
लवकर झालं तर आज संध्याकाळ नाही तर उद्या सकाळी तरी आहे.
वसंतराव कधी घेऊन येणार सांगा सविताईला?
होता.
नाही नाही, दवाखान्यात माझं माझं बघू दे मला,
नाही नाही नाही,
हा.
रुमाल जरा मला जाऊ दे.
आता बघितलंय किती दिवस झालं, पंधरा दिवस झालं तुमच्या जवळच आहे त्या.
आ?
आमच्याकडे कधी पाठवणार?
पंधरा वर्ष झाली जवळच आहे तरी पण जाऊन
स- हे ना संजयनं फोन
आणि
भरलं नाही. चल का.
केलता, जेवण केलंय तिकडे या म्हणून.
<laughs> नाही ते कायमच्या तुमच्या जवळ, आमच्या जवळ थोडा
सगळे
हा येणार आहे.
दिवस पाठवा की.
दोन तीन दिवस ये.
हा येणार आहे.
नाही नाही, अहो जायचं आहे, जाऊ दे
सुनीतासाठी चिकन आणि
आता असं पण अं,
आता बरं.
आपल्यासाठी रविवारी खात नाही त्यासनी
परत जायचं
शांती
ए सरे,
साधं.
घालायचे चार दिवस.
नाही नाही,
होय, ताय आहे त्या तोपर्यंत पाठवा.
कुठली ताई?
उद्या या.
मी मी कॅमेऱ्यात आहे की.
हा घेऊन या म्हणूनच घेतलंय.
तुम्ही पण या संकट नाही करमत तर.
डिलीट मारताय फायदा नाही.
हा हो चालतंय.
नाही नाही,
करमत नसलं तर बरोबर या दोघं पण.
ए दोघं बी या की, मी पण दोन दिवस टाइम काढून आली.
तुम्ही पण या.
या तुम्ही पण या.
माझं काम होतं तर मी आल्या.
माझ्या सासऱ्याला सांगा मटण आणत असलं तरी येणार. ते पण
ओके
हो
दोन दिवस
डन.
का, मी व्हिडिओ दाखवणार, व्हिडिओ
दोन तास येणार, सोमवारच जाणार.
व्हिडिओ दाखवणार
दाखवणार.
ती पण मंगळवारी नाही.
पप्पांना.
हा रवत नाही.
कॅमेरा चालू आहे.
कॅमेरा चालू आहे, सासऱ्याला डायरेक्ट बोलणे.
कसं माहित आहे का मामा, काय म्हणतेल मनावर घेऊ नका.
हे टाक.
तुम्ही
ती घ्यायचं की नवीन गाडी, स्विफ्ट खराब झाली, आता दुसरी घेणार आहे.
या इकडं
तुम्ही पण काढा.
स्विफ्ट आहे का?
आमच्याकडे ढकला इकून तर किती यायचं.
या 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 या.
एक दिवशी येणार आहे ही आणि एक दिवशी दुसऱ्या दिवशी घेऊन येणार आहे.
येत आहे आता झालं.
ए नाही नाही,
ए घेऊन या का त्याला, घेऊन या त्याला.
इथंच भांडणं करा. मी धरले ते आता.
नाहीतर इथंच घाल माग त्यासनी. आता काय काम आहे त्यांचं?
हा एक उघड, ए उघड उघड.
माणसं माणसं पागल आहे.
वर्षभर.
मी लात मारीन ना लोडकडत जातो.
मी लहानपणी इथं खेळलेले.
अय मग लावतीस का पलटीची मशीन? थांब शिकव.
असं टांगड्यातनं लाकूड टाकायचं, सुर परंबी म्हणायचं, सुर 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 झाडावर आंब्यावर
त्या आंब्यावर चढून बसायचं.
आपला आई ठीक आहे, आहे का नाही?
चढायचं. आ, गोला करून ठेवायचा आपण त्याच्यात त्यांना आणून ठेवस तर आपण झाडावर जायचं.
Bye bye.
Bye bye.
हावऱ्या नळ्या खात होती ती नाही घेतली,
ए पागल आहे रे.
नळ्या तेवढ्या घेतल्या काढून.
नळ्या तेवढ्या काढून घेतल्या ती नाही आलं याच्यात.
हा.
म्हणून
नाही तर ती सेंड करायचं.
ते चालू करूस झाली भांडणं.
खा की.
बरं चला, असं तर काय दिक्कत नाही.
चला या लवकर या.
चला मग येऊया संध्याकाळी, बोलूया मग.
यस.
नवा
हा.
हा.
वय झालंय.
या बर का आवरून वसंत भाऊ,
आता काय सांभाळून घ्यायचं काय ना.
ए लवकर या
लवकर आवरून या.
हा हा.
संध्याकाळी.
या या सकाळी येण्यापेक्षा संध्याकाळी या.
या तुम्ही पण या दोन दिवसासाठी.
आता म्हातारीला आमच्या पण वाटतं की आमच्या पत्रात
मग त्यासनी पण घेऊन या.
आता हाय घेऊ, इतकं दिवस झालं तुम्ही
ते नाही सगळं.
परवा दिवशी मटण आणलंय, आता मुरलं असेल चांगलं.
नको, तुम्ही मटन आचारी बनवू नका. मटन आचारी बनते ते दुसरे राजस्थानारी बनवते चांगले, आपण नाही बनवू शकत.
मेंढक आचारवाला पण
अगे युट्यूबर बास की.
नाही. आज घालवणार का नाही सांगा, घेऊन येणार का नाही? घेऊन येणार का नाही सविताईला?
ना मी नो नेवर.
नाही, हाताखाली गेल्यानंतर लगेच म्हणते ती आवर मग.
तुम्ही घेऊन या त्यासनी आता, तुम्हीच घेऊन या.
आता खाली
तिच्याकडे
मग Bye bye.
जाऊ जाऊ, बाय बाय.
Bye.
नाही गाडी भेटे ना तर
ये चला.
नको नको
बस नाही आहे, बस ना.
अगं जी की.
ए, दार लावली ते.
नको नको.
पांड्या.
नको असू दे.
तर बघा आम्ही आलोय कुठे माहित आहे का? चाललो तो घरी, म्हणजे नंदागड आलतो माहितीच आहे. मग तिकडून चाललो होतो आम्ही घरी. घरी चालल्यावर आमच्या नंदासनी बघायचे होतं हे दिसतंय का यामध्ये, हो का? तर ही बघायला आम्ही गाडी थांबवली आता इथं घाटावर. ही घाट आहे कुठला? डोंगरातलं पाचीगाव. त्या घाटात गाडी थांबवली आणि ह्या नंदा लागले आमच्या फोटो क्लिक करायला. त्यांना बघायची होती पवनचक्की गाडी थांबवून. हमेशा बघते ती ती गाडीतून जाताना येताना. इकडं कुसळ आहे ती बघा. होय कशाला ये, थांबा ना, माझं ब्लॉग चालू आहे. हे बघा पवनचक्की येत आहे का? तर हे बघा फोटोग्राफर चांगलं खाली बसून क्लिक करायचं चाललंय.
होय, आता तुला एक तुला एक तुला एक आता हे धावतो बघ मॅजिक.
रिझल्ट पण दाखवा. हा
नुसतं नाही वर ध्यानानं बघ आता.
आमचा फोटो बघ की.
हा म्हणजे मला चक्कर येऊ द्या.
हा का आमचा फोटो.
बघ की, असं वाटतंय असं वाटतंय पडतंय का अंगावर.
हा मग काय.
उशीर बघ की कसं होतंय.
तर thank you so much for watching and bye bye.